थांब, मी कर, मी कर.
बॅकला ये, बॅक.
बघा, आता मी याला 1 लिटर तेल घेतलं.
तुझा फोन.
मी आता ना नवीन, हॅलो, माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय करू? 2 रुपये टाकणार आहे मसाल्याच्या. बघा, याचा छान कलर येण्यासाठी. हे बघा, काय का, कारण मी एक काल मसाला टाकला होता, काल फक्त फक्त हे टाकलं होतं, मोहरी, मीठ आणि हळद. आता आपल्याला इथं सगळं टाकायचं आहे. छानपैकी आपला मसाला होणार आहे आपला. तर छान मिश्रण तयार करून घेतलं आपण आता.
ही देशमुख म्हणून कोण झालं ना आपल्याकडे?
याच्यात सगळं टाकलं याच्यात मी. आता आपण याच्यात काढून घेणार आहोत. हे बघा,
मला सांगितलं की बाबा
थोडं थोडं करून टाकणार याच्यामध्ये. हे बघा, असं काढून घेणार आहे आता. हे बघा, सगळं आपण मिश्रण तयार करून घेतो आता. हे सगळं टाकून देते मी याच्यामध्ये. हे बघा, असं पण किती छान कलर होती, हिरवा हिरवागार त्याला. ठीक आहे. 4 किलो कैरीचं हे लोणचं. याला मी 250 ग्रॅम मीठ टाकलं, 500 ग्रॅम मोहरी, 100 ग्रॅम हळद, तिखट वगैरे थोडं टाकलं, कारण आपल्या मसाल्यातलं तिखट असतंच ना. बघा किती छान कलर येतो हे. असा कलर येतो आपल्याला याच्यामध्ये. हे साखर टाकली की त्याची चव छान लागते. गोड साखर काही पण टाकायचं आपण दोन्हीपैकी. तर मी साखरच टाकते. गोड लवकर मिक्स होत नाही, कुठे लागतं कुठे लागत नाही. हे बघा, आपण वरून नंतर पुन्हा लागेल तर आपलं तीळ टाकता येतं. त्याप्रमाणे आता मी सगळं टाकून घेते. आता आपण मी आधी याला थोडी हिंग आणि लसूणचं टरबल टाकून असं वाफ दिली त्याला, छान वास येतो मग याचा. बघा, आता मी भरते त्याच्यामध्ये. गणपती बाप्पा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं. आपण बडीशेप पण टाकली ना, थोडीशी टाकली, जास्त नाही टाकली मी.
मग 11 वाजता.